ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बांबरवाडी दत्तवाडसह परिसरात आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न. एकवीस जून नंतर सूर्य दक्षिणात प्रवेश करतो. हा दिवस सर्वात मोठा असतो. योग आणि अध्यात्मासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. शारीरिक व मानसिक आरोग्य राखण्यासाठी नियमित योगासनं करणं आवश्यक आहे. योग हा भारताने जगाला दिलेली देणगी आहे. निरोगी जीवनाच्या योग पद्धतीला आंतरराष्ट्रीय मान्यताही मिळाली आहे. त्याचमुळे गेल्या दहा वर्षापासून दरवर्षी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. विद्यामंदिर बांबरवाडी, दत्तवाड, केंद्रीय कन्याशाळा, कुमार विद्यामंदिर दत्तवाड, नवे दानवाड, जुने दानवाड, वाकीनगर, घोसरवाडसह हेरवाडमध्येही योगासने, आसने याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या उपक्रमात विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.